नीट ऐका चांगलं मी काय बोलतो तो, है की नाही? तर बाई म्हटली काय माहिती काय, बुवा वाजवतो सकाळच घंटा बोलली ना बाई, माझ्याकडे काय घंटा बिंटा काय नाही. हा. माझ्याकडे मला रोज कामाला ओलबा लागतो, माझ्याकडे ओलबा आहे, बरोबर ना? हिच्याकडे बसा, तिकडे थापी आहे, ते काय करायचे आहे? ओलबा आपण सरळ असा लावतो, काय ते टेन्शन नाही घ्यायचा. हा? आणखी बोलून गेली मी एक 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 गाण्याला काढ देणार, बरोबर आहे ना? ए दादूस, तो पहिल्यांदा धुराचं गाणं काढ. हा हा दे इकडं. आता ऐक, सगळ्यांनी ऐकायची तयारी ठेवा बाय. हा वैदेही बाई गवळीला काढ देते, है की नाही? आणि म्हणून या ठिकाणी गवळण घेतोय बघा मी ताईंच्या अनुष्का ताई वहिनीच्या या ठिकाणी ताईंची मागणी आहे, बुवा तुम्ही पण जरा वेळ घ्या, बरोबर ना? है की नाही? आणि म्हणून थोडा आणखीन एक दोन आणखीन गाणी देतो म्हणजे एक्स्ट्रा घेईन. हा, आणि म्हणून या ठिकाणी ती काय बोलली, याचा धूर काढीन. मी कसा धूर काढतो तो बघ. हा? श्री हरी म्हणतोय, नीट ऐका बाबा, जर ऐकायला गेलं नाही ना आमच्यावरती लई वॉच आहेत, कोण कुठल्या शब्दात गावतोय काय है ना, त्या वैदेहीला तशी कामाला लावली नाही, है की नाही? आहे ना काय म्हणजे असं होतं, नीट ऐकू दे, लोकांपर्यंत व्यवस्थित जाऊ दे. हा? आणि म्हणून हे म्हणते तू जे लोणी आम्हाला the less ते भरभरून the less, पण आम्हाला एवढ्याची गरज नाही. श्री हरी म्हणतोय आज बोलतोय का खरं खुरं, मी त्या हंडीतून, हंडी बरोबर ना, हंडीच म्हणतात ना, हा काढीन का हंडीतून अधुर, पूर्ण काढणार अधुरच काढणार, एवढं भरपूर काय करायचं लोणी आहे की नाही? काढीन का हंडीतून अधुर, एवढाच विषय आहे. कसा घेतोय बघा. हा? हे बाई नीट ऐक. हा हम्म, बंद झालं त्याचा निर्ती. हा कसं घेतोय बघ बाई. नाही घेणार ग भरपूर, लोणी पाहून भरलं उर. हा? नाही घेणार ग भरपूर, लोणी पाहून भरलं उर. आज बोलतोय ग खरखुर, बकाडीन भांडीतून हाधुर. तू काय माझ्यासारख्या टोकाची गाणी म्हणशील बाई? हा? हा? बरोबर ना? असा धूर काढायला असा असा वार असा कसा काळजात सरकून होतो ना. नाही घेणार ग भरपूर, लोणी पाहून भरलं उर. नाही घेणार ग भरपूर, लोणी पाहून भरलं उर. आज बोलतोय ग खरखुर, काढीन भांडीतून हाधुर. आज बोलतोय ग खरखुर, काढीन भांडीतून.
हा. आणखीन थांबा, वाजवू नका. आणखीन बाई गाणं म्हणून गेली ती म्हणे, काय म्हटले ती गाणं पुढे? हा, हागतो रत्नाकर हागतो, मिनिंग चांगलं बांधलं बाईनी, आहे की नाही? हागतो रत्नाकर, आहे की नाही? आता ऐक, भाज्या एवढ्या महागल्यात ना, काय तुम्हाला सांगू, माझं जुनं गाणं आहे. भाजीची गोडी साऱ्या लागली ना, वैदही काय ग महागली ना, एवढ्या महागल्यात ना. माझा जुना विषय दादाने ऐकलं. भाजीची गोडी साऱ्या लागली ना, हा? वैदही काय ग महागली ना, भाजीची गोडी साऱ्या लागली ना, वैदही काय ग महागली ना, भाजीची गोडी साऱ्या लागली ना, वैदही काय ग महागली ना, भाजीची गोडी साऱ्या लागली ना, वैदही काय ग महागली ना. हा. सगळं बंदच विषय आहे भाई. हे बघ, नए नए कैसेट में नए नए एक्शन है, तो मैं रात भर खिलाऊंगा, इतना मेरे पास राशन है, है कि नहीं? ये खुद की प्रोडक्शन है. हे सगळं भरलेलं आहे बॅग तिकडे, काय काळजी करायची नाही. हा, आणखीन बाईचा विषय, ह्याच्याच ओटावर है ना, है की नाही? हाय खरी जादू ही बोटावर, नाचवीन माझ्याच ओठावर. माझं जुनं गाणं होतं. आता तुझ्यासाठी गाणं ऐक, पद म्हणून घेतोय. हा, ह्याच्यात दही दूध लागलं म्हणे, ह्याच्याच ओठावर लागलं म्हटले, आहे की नाही? आता ऐक कसं घेतोय तो बाय. धृतराष्ट्र आंधळा होता, राज्याभिषेक झाला, बायकोने पट्टी डोळ्याला बांधली आणि तो हा नवरा आंधळा असल्यामुळे बायकोच्या हातात पावर होती बरं का, ठीक आहे ना? बायकोच्या हातात पावर होती. अगं तू या कौरवांना सावर, नाहीतर तू त्या गादीवर बसलेस ना, त्याच्या बरोबरीनं, राजा बरोबरीनं तू बसलेस तर या राज्याचं तू नुकसान आवर. सगळेजण सांगतायत, सगळेजण सांगतायत, म्हणजे राज्यातले आपल्या सर्व वरिष्ठ मंडळी होते, भीष्माचार्य होते, द्रोणाचार्य होते, सगळेजण सांगतायत अगं तू नुकसान आवर. चोट म्हणजे नुकसान. माझ्या मनातलं बोलत नाही, माझ्याकडे डिक्शनरी आहे. चोट या शब्दाचा अर्थ नुकसान, बरोबर ना? जखम हिंदीत होते. हा? हा, मी डिक्शनरी मराठी शब्द रत्नाकर, माझ्याच नावाची डिक्शनरी आहे मराठी काढणार. हा, म्हणून काय म्हणते ना, धृतराष्ट्राची राणी तो असता संकटे ही सावर, बाई पुराणातल्या गोष्टी ते. नवरा आंधळा असल्यामुळे ही तुझ्या हाती पावर, राजा बरोबर या गादीवर. आता तू बसलीस ना मग नुकसानावर बसलीस ना चोट आवर, बसलीस ना नुकसानावर, बरोबर ना? राजा हा धृतराष्ट्राची राणी तू असता संकटी सावर, नवरा आंधळा असल्यामुळे ही तुझ्या हाती पावर, राजा बरोबर या गादीवर आता बसलीस चोटावर, राजा बरोबर या गादीवर आता बसलीस चोटावर.
राजा बरोबर या गादीवर आता बसलीस चोटावर, राजा बरोबर या गादीवर आता बसलीस चोटावर.
हे धृतराष्ट्राची राणी तू असता, हे धृतराष्ट्राची राणी तू असता संकटी सावर, नवरा आंधळा असल्यामुळे घे तुझ्या हाती पावर, राजा बरोबर या गादीवर आता बसलीस चोटावर, राजा बरोबर या गादीवर आता बसलीस चोटावर.
राजा बरोबर या गादीवर आता बसलीस चोटावर, राजा बरोबर या गादीवर आता बसलीस चोटावर.
हा बाईने काय काय बरेच विषय मांडला. हा बाई सांगते बुवा म्हातारा झाला आहे की नाही, तरी पण काय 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 बोलली. हा, आता बाईची गंमत तुम्हाला सांगता. हा आता ज्या वेळेला म्हणजे यशोदे माते मातेकडे सगळेजण गाराणं घेऊन येतात ना, बाई तुझ्या कानाने ही मस्ती केला, ही माठ फोडला, हा त्यावेळेला सांगते, सांगशील कुणी फोडला तो, उगाच तक्रार करतेस ती, आहे की नाही? तक्रार घेऊन आलेल्या गवळणीला यशोदाबाई म्हणते, सांगशील कुणी फोडला तो, उगाच कशाला माझ्या पोरावर आग आग घेतेस, एवढाच विषय आहे. सांगशील, साधा शब्द आहे की नाही, सांगशील. आता ऐका, हा हौस मनाची करतो पुरी हा माठ फोडला म्हणते कशी तू, कोणी नसे हा तुझ्या, खात्री करून ये आधी तुझी तू, उगाच का आपण जुजा, सांगशील कोणी फोडला तुझा ग पोरी. की नाही? साधा शब्द आहे, चुकीचा नाही ना? सांगशील कोणी फोडला तुझा, सांगशील कोणी फोडला तुझा ग पोरी, फोडला तुझा, सांगशील
कोणी फोडला तुझा ग पोरी, सांग कोणी फोडला तुझा, सांग कोणी फोडला तुझा ग पोरी, सांग कोणी फोडला तुझा.
आता एक मजेशीर गाणं घेतोय. तुमची आहे ना तयारी? ताईंचं म्हणणं आहे तुम्ही आणखी ज्यादा वेळ घ्या. हा? म्हणून एक मजेशीर या ठिकाणी हा घेऊ ना. हा बाईकडे बघितलं काय? मोदीकडं जीवाचा झापा आहे की नाही? झोंबव. हा मी आणतोय गणपती. हा बघा, आज करतो इथे मी हाल, बोले नंदाच्या हालात, असे गवळण ही बेतात, बघा करीना प्रॉब्लेम सॉल्व. बातमी घडलेली ही काल. ही जी प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचं ना, ह्याने इथं चोरी केला आणि काहीतरी केला आहे की नाही, तर ही तिकडे तक्रार घेऊन आली आईला. ऑल ऑल म्हणजे सर्व, ऑल म्हणजे सर्व ना, बरोबर ना? कसं म्हणतो बघा, आज करतो इथे मी हाल, बोले नंदाचा हालात, असे गवळण ही बेताल, बघा करीना प्रॉब्लेम सॉल्व. बातमी घडलेली ही काल. ही गपचूप आईला देते बॉल, ही गपचूप आईला देते बा सर्व बातमी घडलेली काल. ऑल म्हणजे सर्व ना. ही गपचूप आईला, गपचूप आईला, बरोबर ना? घेऊ. बातमी घडलेली ही काल, ही गपचूप आईला देते बॉल. बातमी घडलेली ही काल, गपचूप आईला देते बॉल. हा आता ऐक बाई आणखी मी एक रत्नागिरीला गाणं घेतो, ते घेतोय त्या ठिकाणी. तुझ्या पायात पैंजण वाजती छुम छुम तालावरी. हा युद्धाची ही कुरुक्षेत्रावर होता नांदीवर, अर्जुनाचं या शस्त्र थोर होत बांधीवर. त्याचं नाव होतं गांडीव. हे की नाही? आपण नाव ठेवलेलं नाही गांडीव, त्याचंच नाव, जुनं नाव आहे. युद्धाची ही कुरुक्षेत्रावर होता नांदीवर, अर्जुनाचं शस्त्र थोर होत बांधीवर. कचाकच या शब्दाचा अर्थ वेगवान, कचाकच म्हणजे वेगवान. तो शेजारी बसलेला सांगतोय, अरे हा गांडीव धनुष्य आहे ना, आपण म्हणतो ना एखाद्याची बंदूक काय चालते पाण्यासारखी एकदम, आहे की नाही? वार केला म्हणजे डुक्कर पडलाच पाहिजे, आहे की नाही? तसं हे गांडीव धनुष्य असं होतं की एकदम मारा परफेक्ट एकदम. तो शेजारचा सांगतोय बघ कसं वार करीन, तो वेगवान वार करीन. कसं सांगतोय बघा, युद्धाची ही कुरुक्षेत्रावर होता नांदीवर, अर्जुनाचे या शस्त्र थोर होत बांधीवर. बघ करील कचा कच वार तो हब याच्या, आपण म्हणतो ना हब याच्या, हब याच्या गांडीवर. हा जो गांडीव धनुष्य आहे ना तो हब याच्या वार कसा करील तो? बघ करील कचा कच वार तो हब याच्या गांडीवर. बघ करील कचा कच वार तो हब याच्या गांडीवर.
करील कसा कच वारतो भैयाच्या गांडीवर, बघ करील कसा कच वारतो भैयाच्या गांडीवर.
अर्जुनाचे या शस्त्र थोर होत बांधीवर, युद्धाची ही कुरुक्षेत्रावर होता नांदीवर. बघ करील कचा कच वार तो हब याच्या गांडीवर.
कसा कच वारतो भैयाच्या गांडीवर, बघ करील कसा कच वारतो भैयाच्या गांडीवर.
हा, आणखीन एक बाय गाणं तुला कसं देतो बघ. हा, ज्या वेळेला या द्रौपदीचं या ठिकाणी वस्त्रहरण झालं त्यावेळेला तिने प्रतिज्ञा केली, कारण का सगळे नवरा म्हणजे पाच पांडव सुद्धा असताना काही करू शकले नाही. आणि म्हणून तिने त्यावेळेला प्रतिज्ञा केली की जोपर्यंत या दुःशासनाचं, या दुर्योधनाच्या मांडीचं रक्त, दुःशासनाचं रक्त या केसांना मी माळत नाही तोपर्यंत मी वेणी माळणार नाही. आणि ती अटल अशी आण म्हणजे प्रतिज्ञा, प्रतिज्ञा घेतली की हे सगळं घडत असताना ही सगळी काया ती झिजवत होती या पांडवांसाठी. आणि म्हणून म्हणतोय काय, बघा दुःख उरी दाटल ना, कसं जीवन हे काटल ना, कशी घेतली काया ही तू झिजवताना ही कशी घेतली तू ही काया झिजवताना आण अटल ना, ऐक नाही, कशी घेतली काया ही तुझी झिजवताना गणपाटल ना, कशी घेतली काया ही तुझी झिजवताना गणपाटल ना.
घेतली काया ही तुझी धावताना गणपाटला, घेतली काया ही तुझी धावताना गणपाटला.
दुःख उरी दाटल ना, कसं जीवन हे काटल ना, कशी घेतली काया ही तुझी झिजवताना गणपाटल ना.
घेतली काया ही तुझी धावताना गणपाटला, घेतली काया ही तुझी धावताना गणपाटला.
हा, आता कुठं कुणाला नाचायचं त्यांनी या, ज्यांना नाचायचं त्यांनी या, सगळ्यांनी या. बा तुम्ही जा तिकडे जा, नाचा तुम्ही. हा, अभिमानाने सह्यगिरी नाचा. हा, अभिमानाने सह्यगिरी सांग गरज मी समुद्र.